नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज आपणासमोर सादर करणार आहे अजून एक विडंबन गीत. मी यापूर्वीही एक विडंबन गीत सादर केलं होतं, सखीमंद झाल्या तारका. त्या मूळ गाण्यावरचं हे विडंबन होतं, ते सखी बंद केले दारका. अत्यंत लोकप्रिय झालं ते गाणं, अनेक जणांना आवडलं, खूप व्ह्यू आले, अनेक कमेंट आल्या त्याच्यावर. त्याच्यानंतर अजून एक गाणं सादर केलं होतं संदीप खरेच्या कवितेवर, नसतेस घरी तू जेव्हा. त्याच्यावरचं ते विडंबन नव्हतं, परंतु त्या धर्तीवरचं ते गाणं होतं. आणि मी बोलताना सांगितलं की मूळ गाणं संदीप खरेचं आहे, नसतेस घरी तू जेव्हा, आणि मी असतेस घरी तू जेव्हा हे केलेलं तयार. त्याच्यावरून मला एका कवयित्रीनं भयानकच कमेंट जे सुरू केल्या आणि दोन चार दिवस एवढं बेजार केलं कमेंट करून की पाहता सोय नाही. तुम्ही हे गाणं संदीप खरेची कविता आहे असं कसं म्हणलात, तुम्ही काही नियम पाळतात का नाही? आम्ही म्हणलं बाबा ताई, हे गुगलवर सर्च केलं मी आणि गुगलवर सांगितलं आहे की ते संदीप खरेचं कविता आहे म्हणून. याच्यापेक्षा मी काही फार मोठा गुन्हा केला नाही किंवा मी दुसऱ्याची कविता माझी म्हणूनही म्हटली नाही. मग तुम्हाला एवढा अतिताईपणा करायची काय गरज आहे? आणि तरीही त्यांनी ते सुरूच ठेवलं आहे. कालसुद्धा मला कमेंट आली त्यांची पुन्हा की तुम्ही हे नियमाचा भंग केला म्हणून. अरे वा, अवघडच झालं म्हणलं हे. तुम्ही गुगलला जा, गुगलला जाब विचारा ना, किंवा त्या संदीप खरेकडे जा, त्याला म्हणावं तुझी ही बाबा बोरकऱ्याची कविता आहे मूळ आणि तू कशी कशी म्हणायला म्हणून. म्हणजे कारण नसताना विनाकारण एखाद्याला असं वेठीस धरणं हे बरोबर आहे का? मी नामोल्लेख नाही करीत त्यांचा, पण वेळ आली तर नक्की करील की हे असं कशामुळं जाणून बुजून एखाद्याला त्रास देणं, कशामुळं त्रास द्यायचा? तर हे विडंबन नावाचा काव्यप्रकार जो आहे तो मी आधीही सांगितलं की तो अतिशय सोपा असतो, साचा तयार असतो मूळ गीतकाराचा. त्याच्यावर आपल्याला अर्थ बदलून त्या गीतातले काही शब्द घेऊन दुसऱ्या अर्थाचे काही शब्द घालावे लागतात. याच्यात अवघड काय आहे? काय अवघड आहे याच्यामध्ये? मग आमच्याकडे एक ख्यातनाम विडंबनकार बाबा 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 भयंकर शब्द बंबाळ केलंय त्यांनी स्वतःला की ते ख्यातनाम आहेत, महाराष्ट्रातले अत्यंत सुप्रसिद्ध विडंबनकार आणि कान्याकोपऱ्यात गाजलेले. काय काय हे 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 या उपाध्या लोकांनी द्याव्या लागतात आपल्याला, आपण स्वतःचीच लाल करून नसतं जमत. आणि म्हणून मी प्रत्येक कवितेमधून समाचार घ्यायलोय प्रत्येकाचा की माझा हेतू हा आहे की मी त्यांना कमी लेखायचं नाही, परंतु ह्या प्रस्थापित लोकांनी जे मूळ प्रतिभावंत आहेत त्यांना वरी जीव दिलं नाही मागच्या काळात सुद्धा, आणि आताही तेच चालू आहे. हे कुठपर्यंत चालणार?
अहो, गझल सम्राट सुरेश भटांचे काय हाल केले प्रस्थापितांनी, त्यांना व्यासपीठ मिळू दिलं का? किती नफरत केली त्यांची. आणि आता त्यांच्या नावानं प्रतिष्ठान, त्यांच्या नावानं पुरस्कार. अरे कुठला नियम आहे हा? आणि याच्यामुळे मी प्रत्येक गाण्याच्या आधी प्रस्तावनेत ह्या प्रस्थापितांचा समाचार घ्यायला तो उगाच नाही. 2-2 कोटी निधी वाया घालायला लागलेत संमेलनं घेऊन शासनाचा, की जे अत्यंत सुमार दर्जाचे आहेत ते तिथं मजा मारायलेत. आणि जे प्रतिभावंत आहेत, ज्यांच्या कवितेला लोकमान्यता आहे, लोक वाचतात आवर्जून, त्यांना ते बोलविनात तिथं. मग काय उपयोग आहे त्याचा? कसा विकास होईल मराठी माय मराठीचा? आणि म्हणून आज पुन्हा एकदा मी विडंबन काव्य आपल्याला ऐकविणार आहे. हा विडंबन काव्य प्रकार मूळ गीत मंगेश पाडगावकरांचं आहे. गुगलवर मी सर्च करून केलेलं आहे. पुन्हा त्यांनी त्या कवयित्रीला वाटू नये की तुम्ही नियमाचा खूपच भंग केला म्हणून, तुम्ही असं कसं सांगायले, म्हणून त्यांनाही मी सांगतो की हे मंगेश पाडगावकरांचं गीत आहे, गुगलवर पाहिलेलं आहे आणि त्याचे गायक अरुण दाते आहेत आणि त्या गीताचे बोल आहेत दिवस तुझे हे फुलायचे. त्याच्यावर मी हे विडंबन केलेलं आहे. अनेक कवींनी केलेलंही असेल, प्रत्येकाचं वेगवेगळं गीत असतं. माझं गीत मी तुमच्यासमोर ठेवणार आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला असा विश्वास आहे. नाही आवडलं तर तशी कमेंट करा, काहीच हरकत नाही. तर ऐकूया आपण. माझ्या गाण्याचं नाव आहे, विडंबन गीताचं नाव आहे दिवस तुझे हे भोगायचे. दिवस तुझे हे भोगायचे. दिवस तुझे हे भोगायचे, दिवस तुझे हे भोगायचे. कारण नवीन नवीन तारुण्यामध्ये शरीर हलकं फुलकं असतं आणि मग ते झोपाळे वाचून झुलायचे, हे ते शब्द आहेत ते योग्य आहेत. परंतु ज्यावेळेस 40 उलटायला लागते, वय वाढायला लागतं आणि ज्यावेळेस शरीर अवजड व्हायला लागतं, त्यावेळेस एका पतीनं म्हणण्यापेक्षा मीच पत्नीला उद्देशून केलेलं हे गाणं, दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे. दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे. स्वप्नात तारुण्य येई, क्षणात विरोनी जाई. स्वप्नात तारुण्य येई, क्षणात विरोनी जाई. दुःख हे कुणाला सांगायचे, दुःख हे कुणाला सांगायचे, दुःख हे कुणाला सांगायचे. व्यायामा वाचून फुगायचे, दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे.
मोजावी ढेरीची रुंदी, घालावी खाण्याला बंदी, मोजावी पोटाची रुंदी, घालावी खाण्याला बंदी. श्वास हा कोंडून मरायचे, श्वास हा कोंडून मरायचे, श्वास हा कोंडून मरायचे, व्यायामा वाचून फुगायचे, दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे. सोसेना देहाचा भार, बीपीचा त्रासही फार, सोसेना देहाचा भार, बीपीचा त्रासही फार. वजन कितीदा मोजायचे, वजन कितीदा मोजायचे, वजन कितीदा मोजायचे, व्यायामा वाचून फुगायचे, दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे. आणि मग शेवटच्या ओळी, वजन कमी करण्यासाठी असंख्य विलाज करतं माणूस, फिरायला जातं, आयुर्वेदिक औषधं घेतं, काही ते कोणते ते हेच करतं, दीक्षित डाएट असतं किंवा कोणतं डाएटच करतं माणूस, पण काही केलं ते कमी होत नाही. आणि म्हणून या शेवटच्या ओळी, 70 किलोच्या पाशी थांब तुगडे जराशी, 70 किलोच्या पाशी थांब तुगडे जराशी, देवाला आयुष्य मागायचे, देवाला आयुष्य मागायचे, देवाला आयुष्य मागायचे, व्यायामा वाचून फुगायचे, दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे, दिवस तुझे हे भोगायचे, व्यायामा वाचून फुगायचे. धन्यवाद. माझं हे विडंबन गीत जर आपल्याला आवडलं असेल, नक्कीच आवडलं असेल असा विश्वास आहे मला, पण आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, वाटलं तर शेअर करा आणि लाईक करा. पुन्हा एकदा नवा विषय आणि नवीन गीत किंवा नवीन वात्रटिका घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.